दिनांक 5 जानेवारी रोजी साम टीव्हीचे अमर घटाले जिल्हा रुग्णालयाच्या आवारामध्ये डुकरांचा हैदोस होता. त्यामुळे कित्येक नागरिकांना, रुग्णांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. त्यासाठी काही त्यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्याने तेथील ती बातमी कव्हर करत असताना डुकर मालकाने त्यांच्यावर जो हमला केला व त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली, त्यांचा निषेध म्हणून Anjangaon Surji तालुक्यातील तानुबाई बिर्जे पत्रकार संघटना, पॉवर ऑफ मीडिया तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांचा निषेध म्हणून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले व त्यामध्ये शासनाने त्यांची दखल घेऊन पत्रकारांना संरक्षण देण्यात यावे, पत्रकारांचा संरक्षण देण्याचा कायदा त्वरित पास करण्यात यावा अशा मागण्यांचे निवेदन सर्व पत्रकार संघटनेच्या वतीने देण्यात आले. तसेच अशा समाजकंटकांना त्वरित जेल पाठवून कारवाई करण्यात यावी अशा घोषणा सुद्धा देण्यात आल्या.
पत्रकारांना संरक्षण, पत्रकारांना संरक्षण, संरक्षण कायद्यात संरक्षण कायदा, कठोर शिक्षा, कठोर शिक्षा.
येथील साम टीव्हीचे पत्रकार घटारे यांच्यावर डफरीन येथे बातमी कव्हर करण्याकरिता ते गेले असता त्यांच्यावर जो एका समाजकंटक म्हणा किंवा द्रोही म्हणा अशा व्यक्तीने त्याच्यावर हल्ला केला. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनाची तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन जाईल मुख्यमंत्र्यांना, त्यांनी त्यावर योग्य निर्णय घ्यावा अशी आमची पत्रकार संघटनेच्या मार्फत विनंती आहे.
आणि श्याम टीव्हीचे अमरावती जिल्हा प्रतिनिधी जेव्हा डफरीमध्ये बातमी कव्हर करण्यासाठी गेले होते तेव्हा डुकरावरून ते डुकराची बातमी कव्हर करत होते, तेव्हा तिथल्या डुक्कर व्यावसायिकांनी त्यांच्यावर जीव घालण्याचा हमला केला. त्या हमल्याचा निषेध अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ, तानुबाई बिर्जे आणि पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने आम्ही या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे की रीतसर त्या जो काही हल्ला झाला त्या हल्लेखोराच्यावर तात्काळ कारवाई करून त्याला जन्मठेप करण्यात यावी अशी आमची मागणी आहे आणि पत्रकारांना संरक्षण कायद्यानुसार संरक्षण द्यावं ही आमच्या सर्व पत्रकार बांधवाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
आपल्या म्हणजे गेल्या 8 दिवस झाले आपल्या अमरावती येथे अमोल घटारे श्याम टीव्हीचे रिपोर्टर बातमी कव्हर करण्यासाठी गेले असते, तिथल्या काही नागरिकांना बातमी कव्हर करू नका किंवा जीवे मारणी, त्यांना त्यांच्यावर जो हमला झाला त्या निषेधार्थ अंजनगावच्या पत्रकार संघटनेच्या वतीन आज तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहे. अशा अर्वाच्य भाषेत किंवा अशा बेकूफ लोकांना अशा पत्रकारावर हल्ला होत असेल तर त्यासाठी शासनानं कुठंतरी कठोर भूमिका घ्यावी आणि आमच्या या पत्रकारांच्या बाबतीत शासनानं थोडंसं दुजारा द्यावा की अशा हल्लेखोरावर कठोर कारवाई व्हावी अशी मी तानुबाई बिर्जे पत्रकार संघटनेच्या वतीने तालुका अध्यक्ष रवींद्र वानखडे शासनाला एक ही देऊ शकतो.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.